पालकमंत्री राम शिंदे यांच्या जामखेड तालुक्यातील चौंडी येथील निवासस्थानी तेलंगशी येथील ग्रामस्थ पाणी टंचाई छावणी संदर्भात चर्चा करण्यासाठी गेले असता तेलंगशी गावचे सरपंच सुभाष जायभाय यांनी ग्रामस्थांना दमबाजी व शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. या विरोधात ग्रामस्थांच्या वतीने जामखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्ह्याची नोंद करून निवेदन देण्यात आलं. मात्र या प्रकाराला सरपंच सुभाष जायभाय यांनी नकार देत असे काहीच झाले नसल्याचं स्पष्ट केलंय.
जामखेड तालुक्यातील तेलंगशी गावचे 50 ते 60 ग्रामस्थ तालुक्यातीलच चौंडी येथील पालकमंत्री राम शिंदे यांच्या निवासस्थानी तेलंगशी गावच्या पाणी टंचाई आणि चारा छावण्यांसंदर्भात चर्चा करण्यासाठी गेले असता चर्चा चालू असताना तेलंगशी गावचे सरपंच सुभाषप्पा जायभाय यांनी ग्रामस्थांना विरोध करत माझ्या विरोधात तक्रार करता का असं म्हणत ग्रामस्थांना अपशब्द वापरून शिवीगाळ केली आणि गावाकडे चला मग तुमचे बघून घेतो असं म्हणत जीवे मारण्याची धमकीही दिली. अशी एनसी फिर्याद ग्रामस्थ अशोक वायभसे यांनी जामखेड पोलीस स्टेशन येथे दाखल केली असून याचवेळी उपस्थित सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सरपंच सुभाष जायभाय यांच्या विरोधात निवेदन देखील देण्यात आलंय. तसेच त्यांच्याकडून मारहाण अथवा दमबाजी होऊ शकते, त्यामुळे बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली.
त्याच्या संदर्भात गेलो होतो. शाळेला प्यायला पाणी नाही, गावाला प्यायला पाणी नाही. शाळेचा एक मुलगा गेटवरून पडून त्याच्या वडिलाला लाख रुपये खर्च आला आणि पाणी नसल्यामुळं रोज 100 पोरं आमच्याकडे पाणी प्यायला येते. पाणीच नाही, आम्हाला बी थोडासा त्रास होतो, पण पाणी देतो आम्ही त्यांना. पण शाळेला पाणी मिळावं ही आमची इच्छा आहे म्हणून आम्ही गेलो तर नामदार साहेबाला बोललो. व तिथं सरपंच होते तेलंगशीचे सुभाष आप्पा जायभाय, तर ते म्हणले तू माझ्या विरोधात बोलतो, माधवच्या तुझं गावाकडे गेलो टंगडं मोडतो. म्हणलं मारा भाऊ, तुम्हाला जीव मारायचे तर तुमच्या विरोधात आम्ही काही बोललो नाही. नाही म्हणे बघतोच गावाकडे गेलो, अमकच करतो तमकच करतो. ठीक आहे बाबा, काय हरकत नाही. आम्ही आपलं सरळ रीतसर मग पोलीस स्टेशनला आलो फिर्याद द्यायला. बाबा ह्याच्यापासून आम्हाला धोका आहे, माणूस मारू शकतो, हा विषय आहे साधारण. आणि एकंदरीत पाण्याचा प्रश्न मिटावा, बरं आमचा जीव गेला तरी चालेल, पण पाणी लेकरांना भेटावं.
साठी मागणी करायला गेलो होतो तर त्याला काहीतरी आमच्याविषयी वाईट वाटल्यामुळं ती आमच्या जोडीदारांना वाकडं तिकडे बोलला, थोडा जीव मारण्याची धमकी दिली त्यांनी. आम्ही पाणी संदर्भात गेलेलो होतो, मुलांना शाळेत पाणी नाही. आमच्या तेलंगशी गावाला 2 कोटीची योजना येऊन सुद्धा अक्षरशः एक हंडा सुद्धा टाकीत पाण्याचा पाडलेला नाही आणि तरी पण त्याच्याकडे कोणी शासकीय लोक लक्ष देत नाही. आम्ही रीतसर अर्ज केला. आमचं म्हणणं आहे की ह्याची दखल घ्यायला पाहिजे.
तेलंगशी या गावची परिस्थिती पाहता अतिशय भयानक आहे आणि तिथं दहशतीचे वातावरण झालेलं आहे. सर्वसामान्यांच्या लोकांना की बाबा सर्वसामान्य लोक ह्याच्यात डोकं घालीत नाहीत, पण आज तरुण जी पिढी पुढे आली त्यांना दाबण्याचा प्रयत्न होतो. तर कशाच्या माध्यमातून, तर बाबा गावासाठी पाणी नाही ही गोष्ट आम्ही नामदार साहेबांकडे सांगायला गेलो की गाव लेवलला तर सुटत नाही. आज कोट्यवधीची पाईपलाईन ह्याचे हे आहेत. त्याच्या माध्यमातून आम्ही साहेबांना सांगायलो की बाबा 20 वर्ष त्या गावच्या टाकीत पाणी आलेलं नाही, का आलं नाही, कशामुळे आलं नाही हे विचारायला गेलो असता <clears throat> जे आमचे सहकारी अशोक तुकाराम वायभासे पाटील यांना तिथं का आला म्हणून धमकी दिली. जर हाच प्रकार जर नामदार शिंदे साहेबांच्या चोंडीत होत असेल तर तेलंगशीतली परिस्थिती किती भयानक असेल हे तुम्हाला ह्याच्यावरून लक्षात येईल. एवढं माझं मीडियाच्या माध्यमातून सांगणं आहे.
ते आमदार साहेबाला सांगत होतो तर आम्हाला मला मला की हे म्हातारड्या खाली बस का असं काहीतरी म्हणला, मला काय ऐकून नाही आलं पण म्हणला, म्हणून मी बी त्याला महागारी बोललो. मी भिलो नाही. शेवटी मग ते आम्हाला दम दिल्यासारखंच आहे की.
जीव मारण्याची धमकी
दिलं का अशोक
हा जीव
देतो म्हणायचं.
बाबासाहेब?
हा अशोक वायभाषाला तर दमच दिला, गावाकडं आलं की बघतो. मग एवढं करून मग आलो तो.
यावेळी उपस्थित तक्रारदार ग्रामस्थांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या असून आमचे NTV news मराठीचे प्रतिनिधी नंदू परदेशी यांनी तेलंगशी गावचे सरपंच सुभाष जायभाय यांची भेट घेऊन या प्रकरणी चौकशी केली असता त्यांनी या सर्व प्रकाराला नकार देत असं काहीच घडलं नसून राजकीय अक्सापोटी आपल्यावर खोटी NC फिर्याद दाखल केली असल्याचं सांगत सरपंचांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
चालू असताना पाण्याच्या संदर्भात गावामध्ये सध्या 2 बोर अधिग्रहण करून गावातील पाण्याची टंचाई सध्या कमी केलेली आहे. तसेच पाणी पुरवठ्याचं काही थोडंफार पाणी येतं ते पण थोडं चालू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी नवीन चारा छावणी व्हावी यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. आणि त्या ठिकाणी चारा छावणीच्या संदर्भात चर्चा झाल्यानंतर पालकमंत्र्यांनी सांगितले की चार दिवसामध्ये चारा छावण्यांची तजवीज करणारच आहे. त्याच्यामुळे गावकऱ्यांनी त्या ठिकाणी 4 दिवस थांबावं. 4 दिवसामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये चारा छावणी आणि पाण्याची तर काही विषयच नाही. पाणी सध्या पण 2 बोर अधिग्रहण असल्यामुळं कुठेही पाण्याची टंचाई नाही. आणि या ठिकाणी असं काही झालेलं नसताना पण आमच्या गावातील काही विरोधकांनी जे एक राजकीय गेल्या 20 वर्षापासून मी त्या गावचा विकास करीत असताना, या जलयुक्त शिवाराचं काम करीत असताना या महाराष्ट्रामध्ये मी स्टेट लेव्हलच्या स्पर्धेमध्ये तेलंगशी गाव सध्या विभागीय पातळीवर पहिलं आलं. आणि अशा परिस्थितीत माझं विकासाचं काम जे चालू आहे असल्यामुळं गेल्या 20 वर्षापासून माझ्याकडे सत्ता असल्यामुळं एक काहीतरी याची राजकीय बदनामी करण्याच्या दृष्टीने यांनी हे खोटी एनसी दाखल केली आहे. तसा कोणताही प्रकार त्या ठिकाणी चोंडी या ठिकाणी झालेला नाही, परंतु हे बदनामी करण्याच्या दृष्टीने यांनी एक षडयंत्र रचून माझ्यावर एनसी दाखल केली. तसा कुठलाही प्रकार.
प्रतिनिधी नंदू परदेशीसह दत्तराज पवार, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.